मागचे दोन दिवसापासून घाटा घाट एरियामध्ये रेड अलर्ट आहे येणारी दोन दिवसापर्यंत अजूनही रेड अलर्ट असणार आहे आणि इतर एरियामध्ये ऑरेंज आणि येलो अलर्ट अलर्टची परिस्थिती आहे हा सर्व परिस्थिती बघता आता बाकी कुठेही काही प्रॉब्लेम अजून दिसत नाही आहे मात्र शहरी भागामध्ये मा थोडासा लक्ष देण्याची आवश्यकता आहे ज्या ठिकाणी जर आपण पाणी सोडलं आणि सोबत पाऊससुद्धा जास्त लिहिला तर त्या परिस्थितीमध्ये पुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते तर याच्या अनुषंगाने आम्ही सतत ते सर्व जे डिपार्टमेंट्स आणि मुख्यतः इरिगेशन डिपार्टमेंटचे कॉर्डिनेशनमध्ये काम करत आहोत आम्ही आधीपासूनच डॅम्समध्ये बफर ठेवला होता कारण आधीपासूनच कल्पना होते की येणारी काळामध्ये पाऊस जास्त पडू शकतो आणि त्या परिस्थितीमध्ये डॅममध्ये आपल्याकडे बफर असला पाहिजे जेणेकरून पाऊस जरी पडला तरी प्रवाह पाण्याचा एवढा नसला पाहिजे की पूर परिस्थिती निर्माण होतील तर त्या अनुषंगाने आमच्या सध्या कॉर्डिनेशन चालू आहे लोकांना आम्ही हाच आवाहन करतो की ॲज ऑफ नाव कुठे प्र प्रकारची अडचण वाटत नाही आहे मात्र जर पाणी सतत जास्त ते चालू राहिलं तर त्या परिस्थितीमध्ये डॅमेजपासून जे आपण पाणी सोडतो तो विसरत जे आहे ते वाढवण्याची शक्यता असू शकते आणि त्या परिस्थितीमध्ये जे फ्लड लाईनमध्ये लोक येतात त्यांना शिफ्ट होण्याची आवश्यकता लागू शकते तर ते तेव्हा प्रशासनाद्वारे निरोप दिला जाईल तर ता तातडीने त्या लोकांना शिफ्ट करावा पण ॲज ऑफ नाव त्याची आवश्यकता वाटत नाही